अचलपूर उपविभागीय अधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीतर्फे निवेदन. नांदेड येथे पोलीसद्वारा मारहाणमध्ये मृत्यू झालेले नागरिकाला न्याय देण्यात यावी आणि दोषीवर कारवाई करण्यात यावी या मागणीकरिता वंचित बहुजन आघाडी अचलपूरतर्फे उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष संजय चोरपगार, महिला आघाडी अध्यक्ष कल्पना गवई, तालुका अध्यक्ष विनोद नरवाडे आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ता आणि पदाधिकारी मोठी संख्यामध्ये उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा, भारतीय राज्यघटनेच्या शिल्पकाराचा, भारतीय संविधान, भारतीय संविधान. दुमदुमे जय भीमची गर्जना चोहीकडे, जिकडे बघावे तिकडे हा तुझा डंका झळे. भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा सोम.
10 तारखेला परभणीमध्ये एका व्यक्तीने त्याच्या सहकार्याने संविधानाची पुस्तिकेची अवहेलना केली. अवहेलना केल्यानंतर त्याला पोलिसांनी ताब्यात घेतले, परंतु इतर लोक त्याच्यासोबतचे पळून गेले आणि पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर त्याला मातीफिरू आहे असं घोषित केले. त्याला मातीफिरू आहे असं घोषित केल्यामुळं आंबेडकरी समाजाच्या भावना दुखवल्या आणि समजदार माणूसच ते अवहेलना करू शकते. रस्त्यानं चालत असं माथेफिरू तो सरळ जाते, तो जाऊन त्या पुतळ्यावर जाऊन ते त्या अवहेलना नाही करू शकत, म्हणजे तो त्याला समजते आपण काय करत आहोत म्हणून. पण पोलिसांनी जेव्हा त्या कायद्याने तिथल्या अधिकाऱ्यांनी म्हटलं की हा माथेफिरू आहे म्हणून तिथले लोक भडकले. त्याला जर ताब्यात घेऊन जर व्यवस्थित कारवाई केली असती तर हे लोक भडकले नसते. परंतु ज्या लोकांनी आंदोलन केले, आंदोलन करत असताना पोलिसांनी कोमिंग ऑपरेशन केले. पोलीस ऑपरेशन असे केले की कोणालाही पकडलं आणि आत टाकलं आणि बेमार बेशूट मारझोड केली. त्या मारझोडीमध्ये आमच्या भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी याला इतकं मारलं त्यांनी की त्याच्या पाठीवरच्या जखमा त्या पूर्ण व्हायरल होत आहे. मी माझ्या सर्व पोलीस बांधवांना दोष देत नाही. सर्वच पोलीस गुंड आहेत किंवा गुन्हेगार आहेत किंवा अशा वृत्तीचे आहेत असं मी म्हणत नाही, पण पोलिसांमध्ये काही देवही आहेत, काही दूतही आहेत, परंतु काही हैवानही आहेत. त्या पोलीसमधल्या हैवान कॅटेगरीच्या लोकांनी आमच्या एका भीमसैनिकाचा वध केला आणि त्या वधामुळे आमचे लोक सर्व महाराष्ट्र पेटला आहे. काल श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर परभणीला त्या ठिकाणी अंत्यविधीला होते. लोक आज दर्यापूर पेटलं असतं. या भीमसैनिकांनी आता तरी विचार करावा. तुमच्यावर जेव्हा अन्याय अत्याचार होतात तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी, बीजेपी, शिवसेना तुमच्यासाठी रस्त्यावर येत नाही, पण आमच्यातलेच काही भीमसैनिक काँग्रेस संघ, राष्ट्रवादी संघ, शिवसेना संघ आणि बीजेपी संघ सांगतात की आम्ही आंबेडकरवादी आहोत. आंबेडकरवादी तुम्ही हा, पण तुमच्या मदतीला धावून आंबेडकरच येते.
तुमच्या मदतीला जाऊन बाळासाहेब आंबेडकर आले काल. काल जर आंबेडकर तिथं आले नसते तर आज महाराष्ट्र पुरं पेटला असता. कारण साहेब तिथं आले आणि त्यांनी अंत्यविधी होईपर्यंत त्या लोकांना शांत केलं आणि थांबवलं. साहेब स्वतः वकील आहेत. स्वतः वकील असल्यामुळे ज्या लोकांनी आपल्या भीम सैनिकावर अन्याय केला, अत्याचार केला, त्याला वेदनादायक मरण दिलं आणि वेदना करू करू किती तडपला असेल तो विचार करा. त्याच्या पाठीवर किती खराब जखमा आहेत, किती तडप झाली असेल त्याच्या मनाला, किती तडप असेल त्याच्यामध्ये. ही तडप आम्ही जाणवत आहोत. या तडपीचा बदला श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर कोर्टामध्ये त्या पोलिसांनी त्यांना मारलं, त्यांना फाशीची शिक्षा देण्यासाठी साहेब लढत राहतील आणि तशी याचिका आम्ही दाखल करणार आहोत कोर्टामध्ये, एवढं या ठिकाणी सांगतो. आणि आम्ही आमच्या समाजाला न्याय देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत, ते सक्षम आहेत असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय बुद्ध.
अध्यक्ष या नात्याने परभणीत जेही प्रकरण झालेलं आहे, सोमनाथ सूर्यवंशी हे जे शहीद झाले समाजाकरिता आणि भारतीय राज्यघटनेचे करिता त्यांनी जे शांतीपूर्वक आंदोलन सुरू केलं होतं आणि पोलिसांनी त्यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल केले की त्यांनी गोटमार केलेली आहे, आम्ही अशा गोष्टीचा निषेध करतो. आणि त्यानंतर जे पोलीस कोठडीमध्ये त्यांचा मृत्यू झाला, त्या मृत्यू कशामुळे झाला आणि का झाला, सरकारने याची चौकशी करावी आणि जे गुन्हेगार असतील, जे पोलीस प्रशासन गुन्हेगार असेल त्यांना त्वरित जास्त शिक्षा सुनावावी, अशी संपूर्ण अचलपूर तालुका वंचित बहुजन आघाडी आणि वंचित बहुजन युवक आघाडी, महिला आघाडी सर्वांकडून आम्ही अशी आणि सर्व भीम सैनिकांकडून, आंबेडकरवादी भीम सैनिकांकडून आम्ही मागणी करतो.
महाराष्ट्र राज्य या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस या देशाचं संविधान राबवलं आणि या देशाला भारतीय संविधान दिलं. त्या घटनापतीचे आम्ही सर्व लेकरं ज्या डॉक्टर बाबासाहेबांचे DNA आहेत, आम्ही त्यांचे DNA आहोत. पण जेव्हा जेव्हा या भारतात असा अत्याचार होत असन, सत्तेपुढं शहाणपण चालत नाही. आज परभणीची घटना झाली, याच्या अगोदर रोमित ओमिल्ला मेला, त्याच्या अगोदर बरेच कांड झाले, परंतु सत्तेचा माज एवढं येऊ देऊ नका, बहुमतात आले म्हणून. त्याच्यामुळं महाराष्ट्राचा गृहमंत्री तोच आणि भारताचा होम मिनिस्टर तोच. पण असा एक सोमनाथ सूर्यवंशी जेव्हा मरते तर एखादा सुनील थोरातचा पोरगा मरते, दलित चळवळीचा एक कार्यकर्ता मरते आणि बाबासाहेबाचा एक कार्यकर्ता मरते. बाबासाहेबाचे लेकरं घडासाठी एक एक आयुष्य आम्हाला गमवा लागते. मी या महाराष्ट्राचा निषेध करतो. समतेचा राष्ट्र पुरस्कार करणारं महाराष्ट्र राज्य, पण सत्तेचा माज चढलेलं BJPचं सरकार आलं आणि सोमनाथ सूर्यवंशी माझ्या लेकरू चाललं गेलं, त्याचा गम आम्हाला थो आहे. आंदोलन जर पेटवलं असतं तर आंदोलनाची दिशा आम्हाला माहीत आहे की आम्ही नामांतर पेटवलं, नामांतर पेटवलं.
रमाबाई आंबेडकर पेटवलं, तर सोमनाथ सूर्यवंशीचं नाही. जेव्हा आमचा पॅन्थर चळवळीचा जिल्हाध्यक्ष नांदेडचा गौतम वाघमारे मेला, तेव्हा आम्ही पेटवलं, पण आंदोलनाची धग आम्हाला माहीत आहे. म्हणून शासनानं दलिताच्या लेकराची कदर करावी, घटनापतीच्या लेकराची कदर करावी. मी घटनापती ग्रुपचा अध्यक्ष सदस्य म्हणून एवढा अंत नका पाहू का ज्यामुळं आंबेडकरी चळवळ सडकीवर उतरत, आमच्या लेकरा बायावर, आमच्या बायावर केसेस लागन. परभणीचं कांड असंच झालं, ज्या लोकांनी शांततेनं आंदोलन केलं, बाबासाहेबाच्या त्या प्रतिकृतीचे विटंबन केले, बायावर केसेस लावले. असं शासन आहे तुमचं? सुशासन म्हणता तुम्ही, सुशासन म्हणता. आज तर सुरुवात झाली बाबा. असं सुशासनाचं जर आम्हाला जर असं देत असाल तर होम मिनिस्टर तुम्हीच आहात, देवेंद्र फडणवीस साहेब, गृहमंत्री साहेब आहेत देवेंद्र फडणवीस साहेब. असं जर होसन तर उद्या आमच्या लेकरा बायाला, आमच्या पोरीली जीवन जगणं मुश्किल होऊन जाईल ना. पण जेव्हा बाबाचे लेकरं सडकीवर होते तिथं बायाच्या आम्ही नामांतर चळवळीत तर त्यावेळेस म्हणतो का बायाच्या हातातल्या जेव्हा बांगड्या फुटतील तर तेव्हा तलवारी बनतील. एवढा अंत पाहू नका घटनापतीच्या लेकराच्या, बाबासाहेबाच्या लेकराच्या. म्हणून शासनानं सोमनाथच्या सूर्यवंशीच्या ह्याच्यात न्यायालयीन कस्टडी जेव्हा पाठवल्या जाते तर पहिले पोलीस कस्टडी असते साहेब. पोलीस कस्टडीमध्ये मारल्या गेलं आणि मग शेवटी भाऊ न्यायालयीन कस्टडीत गेलं आणि तो न्यायालयीन कस्टडीतून तुम्ही उप जिल्ह्यात दवाखान्यात देता. झालं झालं, ऐकून घ्या, एक मिनटं, एक मिनटं. हो झालं ना एवढं. पण तो मेला कसा त्याचं स्पष्टीकरण शासनानं केलं पाहिजे. आणि तुम्ही जर तुमच्याच्यानं होत नसं तर आम्ही तर बाबा प्रसाईमध्ये बाबासाहेब आंबेडकर 4 स्तंभ दिले आहेत, 4 स्तंभ दिले आहेत. त्याचा
बोला.
मी कल्पना गवई, वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता म्हणून आहे. आणि मला आजच्या आम्ही जे इतके जे लोक इथं जमा झालो त्या जमावाचा एकच उद्देश आहे. मला सांगा की आपण म्हणतो संविधानाचा, खूप लोक म्हणतात की आम्ही संविधानाचे पालक आहोत, पालक आहोत. तर तुम्ही जर पालक असाल तर ज्या वेळेला समाजाच्या संविधानाच्यासाठी ते लोक गेले होते ना, जे आमचा जो सूर्यवंशी भाऊ आहे किंवा आणखीन जे आहे, तर ते सर्व तिथं जे जमाव जो जमा झाला होता ते शांततेचं आंदोलन करून शांततेनं निवेदन दिलं, तिथं बसले होते. ते शांततेत बसल्याच्या नंतर तुम्ही त्यांच्यावर जर लाठीमारी करता, हा लाठीमारी करताना त्यांना निर्घृणपणे मी तर तरी माझं तरी स्वतःचं आणि आमच्या सर्वांचं हेच म्हणणं, आंबेडकर जे जनता आहे या सर्वांचं हेच म्हणणं आहे की त्यांची हत्या केली आहे. आमचा सर्व आंबेडकर जनतेचा हेच म्हणजे त्यांना आरोप आहे की त्यांची हत्या केली आहे. कारण मला सांगा की तुमच्या पोलीस कस्टडीमध्ये जर पोलीस कस्टडीमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू होते तर याला जबाबदार कोण आहे? शासनच सांगत असेल ना. हे शासनावर जर शासनच असं करत असेल, जो रक्षक आहे तो रक्षकच जर भक्षक बनत असेल तर मग आमचं स्वतः साधारण लोकांचं काय? तर आमच्या वंचितच्या, आम्ही वंचितच्या सर्व कार्यकर्त्यांचा मिळून आमचं हेच म्हणणं आहे की जो जे त्या याला जबाबदार आहे ते प्रशासन आहे की आणखीन कुणी आहे, हे सर्व जे आहे, हा मंत्री संत्री सर्वच त्याच्यानी आहे, असं नाही आहे की नुसतं प्रशासन. आता ह्या सर्वांवर कारवाई करा. आणि जर कारवाई करत असाल, आता कालच बाळासाहेब जे काल बाळासाहेब तिथं आले म्हणून ते थोडं शांतता झाली. जर कधी ज्या बाळासाहेबांनी जर कधी हे नसतं म्हटलं काही तर मग काय झालं असतं? मला सांगा की तुम्हाला काय वाटते की इथं नुसतं युद्धच झाले पाहिजे?
इथं हा आम्हाला बाबासाहेबांनी जो शांततेचा मार्ग दिला, बुद्ध दिला, तर ह्या बुद्ध, हे जे बुद्ध आहे, आम्ही बुद्धाला घेऊन चालतो ना. आम्ही सम्राट अशोकाने, जे आधीचे सम्राट अशोक आहे, तुम्हाला काय वाटते की आम्ही सम्राट अशोक इथं निर्माण झाले पाहिजे काय? बुद्धा, सम्राट अशोक बुद्धाच्या मार्गाने चालले ना, तर तो बुद्धाचा मार्ग आहे, त्या बुद्धाच्या मार्गाने चला ना. हे सम्राट अशोकाचे जे आधीचे सम्राट अशोक होते, आम्हाला तसं व्हायला मजबूर करू नका. माझं सर्वांना हेच म्हणजे तुमच्या माध्यमातून हेच म्हणणं आहे की तुम्हाला पत्रकार हे म्हणतात ना, चौथा स्तंभ आहे असे म्हणतात ना, तर ह्या चौथ्या स्तंभाला माझं एकच विनंती आहे की तुम्ही हे जास्तीत जास्त हे करा की बा माहीत आहे का, या जे जे काही आता अन्याय होऊन राहिले, ह्या अन्यायावर का कुठं माहीत आहे का, कुठं महिलांवर अत्याचार होऊन राहिले, कुठं माणसाला मूत पाजून राहिले, काय होय हे? काय आपलं पुरोगामी भारत हे म्हणते काय? या भारतावर जे हे सर्व चालू आहे तर हे सर्व थांबवा, नाहीतर माहीत आहे काय, पाकिस्तान व्हायला हे भारतात ला वेळ लागणार नाही. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.